सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
अरे असाच ताठर माथा आमचा.
हा गणेश आकाजी गवळीचा जिल्हा. बाबासाहेबाला गोलमेज परिषदेमध्ये सांगितलं की या देशाच्या दलितांचे पुढारी बाबासाहेब नाही तर महात्मा गांधी सांगणारा गणेश आकाजी गवळी या जिल्ह्यात जन्मला. त्या जिल्ह्यात सूर्यपुत्र म्हटलं की यांच्या आगात पायातली आग मस्तकात जाते. ते म्हणाले की ते सूर्यपुत्र आहेत का? असा कसा चमत्कार आहे करण्यासारखा? आम्ही दर्यापुरात 20 वर्षापूर्वी सूर्यपुत्राची जयंती साजरी केली. नुसतं एका गावात नाही, पहिल्यांदा तालुक्यावरती 5-6 वर्ष केली. आणि मी त्या दर्यापूरला असताना 2012-13 मध्ये 31 गावात सूर्यपुत्राची जयंती साजरी केली. आणि एक गावात ज्या ठिकाणी सूर्यपुत्राचा फोटो नव्हता त्या सगळ्या गावात प्रतिमा बक्षीस दिल्या. काहींच्या त्याच्या शर्यती लावल्या की कोण जयंती साजरी करते आणि कोण जे जे जयंती साजरी करतील त्यांना मोठ्या प्रकारचं शील्ड दिलं. तरी आता तालुक्यात जवळजवळ 70 ते 80 गावात सूर्यपुत्राची जयंती आणि स्मृतिदिन साजरा होतो. सूर्यपुत्र सर्वश्रुत केले. इकडे तर सांगितलं गेलं, हा बाबासाहेबाचा पुत्र काय काय येतो तो बाबासाहेबाच्या पुत्राला. अरे गाढवांनो, बाबासाहेबाचा पुत्र जेव्हा MLCचा आमदार बनतो तेव्हा असेंब्लीचा असतो. त्याची पुस्तकं वाचा जरा, तुमचे डोळे आंधळे झालेत का हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. यासाठी भैयासाहेबांना सर्वश्रुत करायचं आहे. या ठिकाणी बाबा भैयासाहेब चुकीचे सांगितले गेले, चुकीचे मांडले गेले. चैत्यभूमी निर्माण करण्याचं काम त्यांनी सांगितलं. भैयासाहेबाखेरीज कोणीच केलं नाही. म्हणतात आम्ही देखील बाबासाहेबाचे पुत्र आहोत, आम्ही देखील बाबासाहेबाचे वारस आहोत. मग का झकमारी केली का? बाबासाहेबाच्या चैत्यभूमीसाठी जागा मिळत नव्हती त्यावेळेला कोण पुढे आलं जरा हे तपासा, वाचा आणि जे असं बोलतात त्यांच्या तोंडावरती त्यांच्या थोबाडीत मारा. पुण्यातला पुतळा भैयासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नांनी निर्माण झाला. महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये भैयासाहेबांनी अनेक याच्यावरती भाषणं गाजलेली आहेत, ती आजही उपलब्ध आहे, ती वाचा. भैयासाहेब आंबेडकरांनी ताईंनी सांगितल्याप्रमाणे महू ते चैत्यभूमी भीमज्योत काढली आणि चैत्यभूमी निर्माण केली. महानगरपालिका जेव्हा जागा द्यायला तयार नाही तेव्हा भैयासाहेब म्हणतात, ताईनं सांगितलं इंचभरही जागा कमी घेणार नाही. आंबेडकर, हे आंबेडकरच करू शकतात फक्त. आता जे जे करतात ते आंबेडकरच करतात. जरा जागे व्हा आणि तपासा, रोजचे पेपर वाचा, कोणत्या कवाडे दरवाजे खिडक्या समोर येते ते पहा. आठवले पाठवले कोणी येतात का पहा. फक्त आंबेडकरच पुढे येतो. कुठे अन्याय अत्याचार होऊ द्या, अगदी तिथे पोहोचलेच पाहिजेत आंबेडकर. अशी असलेली स्थिती आहे. ही स्थिती बदलवण्याचं काम भजन करणारी संघटना नाही भारतीय बौद्ध महासभा या माध्यमातून करायचं आहे. भैयासाहेब आंबेडकरांचा वारसा, बाबासाहेबांचा वारसा, भैयासाहेबांनी भैयासाहेबांचा आणि बाबासाहेबांचा वारसा आता आंबेडकर जे आहेत ते पुढे नेतात आहेत, त्यांच्यासोबत आपल्याला जायचं आहे. आणि ती संघटना या जिल्ह्यात अनेक प्रकारचे डिस्टर्बन्स आहेत. मला कधीही या ठिकाणच्या काँग्रेसवाल्यांना, बीजेपीवाल्यांना, शिवसेनेवाल्यांना यांची भीती कधीच वाटत नाही. त्यांच्यासोबत दोन हात करायला मी कोणत्याही पातळीवरती तयार आहे, ते जर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेला अडवत असतील तर. परंतु जे बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही आहो म्हणतो, जे भारतीय बौद्ध महासभेचे आम्ही आहो म्हणतो, त्यावेळेला मी अपंग ठरतो. नुसतं काम करत नाही, त्यावेळेला मी अपंग ठरतो. ते नेमकं कार्यक्रमाच्या वेळेला कुठे गायब होतात हे मला कळत नाही. आणि शोकांतिका आहे की कमी संख्येत इथे मनुष्यबळ वाढवल्याशिवाय आणि संघटना वाढवल्याशिवाय या देशातल्या मनुवाद्यांना आपण नामहरण करू शकत नाही. आपल्याला या देशातल्या मनुवादी आपल्या मागे लागलेले आहेत, प्रतिक्रांती ते करू पाहतात आहेत आणि आपल्याला निकालात लावण्याचं काम ते करतात आहेत. त्यावेळी आपल्याला सजग होण्याची गरज आहे आणि आंबेडकर विचारा, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे आपल्याला पुढे जाऊन आपण देखील त्यांना पराभूत केल्याशिवाय थांबणार नाही, यासाठी कटिबद्ध होण्याची गरज आहे. भैयासाहेबांनी या देशात खूप काम केलं. भैयासाहेबांनी भारतीय बौद्ध महासभेचं काम केलं. मीराताई शेवटच्या क्षणी 1976-77मध्ये मोरारजीचं सरकार, 77मध्ये मोरारजीचं सरकार आलं. मोरारजी जनता पक्षाचे होते, काँग्रेसचे होते, पहिले काँग्रेसचे होते, काँग्रेसमधून इकडे आले, जनता पक्षात आले, जनता पक्षाचे पंतप्रधान झाले. त्यावेळी देशातल्या बौद्धांच्या सवलतीचा प्रश्न ऐरणीवरती आला आणि मग भैयासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात शिष्टमंडळ मोरारजी भाईंना भेटायला गेलं. मोरारजी भाईशी चर्चा करताना मोरारजी भाई म्हणाले, आपको बौद्ध बनने का किसने बताया? सूर्यपुत्र म्हणतो, आपने नहीं, मेरे बाप ने बौद्ध बनने को बताया.
ते उत्तर ऐकून भैयासाहेब फार निराश झाले, संतापले आणि त्यानंतर बौद्धांच्या सवलतीसाठी लढे उभारण्याचं कामकाज त्यांनी सुरू केलं. प्रचंड दबाव, प्रेशर त्यांच्यावरती आलं. देशातले बौद्ध भैयासाहेबांचा विरोध करत होते आणि अशा वेळेला ते बौद्धांच्या प्रश्नासाठी लढत असताना ते पुन्हा आजारी पडले आणि 17 सप्टेंबर 1977ला त्यांचं दुःखद निधन झालं. ह्या गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. भैयासाहेब आंबेडकरांची जयंती असू दे की भारतीय बौद्ध महासभेचे कोणतेही कार्यक्रम असू दे, ते भक्कम प्रमाणात उभं करण्याची प्रतिज्ञा आपण केली पाहिजे. त्यासाठी कटिबद्ध झालं पाहिजे. बेमानी करता कामा नये. प्रामाणिक कधी बेमानी करता असंही नाही. काहींना गोष्टीच कळणार नाही. भारतीय बौद्ध महासभा समजली नाही, आंबेडकर समजले नाही. आम्ही बुवा बुवा एखाद्या बुवासारखे भंतीजीच्या पाठीमागे लागलो आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहेत हे कळतच नाही. तर ह्या गोष्टी समजून घ्या. भारतीय बौद्ध महासभा तुम्हाला आणि मला आणि आपल्या असंख्य पिढ्यांना वाचवणार आहे, बाबासाहेबांचा विचार वाचवणार आहे. कोणी भंतीही वाचवणार नाही. भंतेजी बाबासाहेबांचा विचार सांगत नाही, धागेदोरे बांधायला सांगतात. त्याही पलीकडे काहून सांगतात ते काही ते त्याच्यावर तुम्ही भाष्य करणार नाही, तो आजचा विषय नाही. जेव्हा तो खाजगीत माझ्याशी कोणी याच्याची चर्चा करायला तयार असेल तेव्हा तुम्ही त्यांना समजून सांगेल. तर माझी तुम्हाला विनंती आहे की आजचा जो प्रशिक्षणाचा वर्ग होता तो पाहिजे त्या प्रमाणात सफल झालेला मी मानत नाही. या ठिकाणी जिल्ह्याचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात नाहीत, महिला पदाधिकारी मोठ्या प्रमाणात नाहीत, महानगर महिला पदाधिकारी नाहीत, महानगरचे पदाधिकारी नाहीत. पुढच्या कार्यक्रमाला या चारही बडनेरा शहर आणि महिला आणि पुरुष पदाधिकारी नाहीत. ही शोकांतिका पुढे राहणार नाही याचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे, गंभीर झाला पाहिजे. अरे मी एवढा जर तुटून पडतो तर तुम्ही काही प्रमाणात तर तुटून पडा. तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही तुटून पडा, मी तिथे बसायला तयार आहे मागे, पण तुटून पडत असाल तर मी तुमचं ऐकायला तयार आहे, निरीक्षण करायला तयार आहे. तुटून पडा, भारतीय बौद्ध महासभा भक्कम करा. आता आणखी कार्यक्रम आलेले आहेत, आपल्याला आरोग्य शिबिर घ्यावं लागणार आहे. परत मी धामणगाव रेल्वेचे पदाधिकारी आहेत का इथे, मी त्यांना धन्यवाद देतोय. तुम्ही म्हणाल कशासाठी धन्यवाद देता, काय केलं त्यांनी, ते कुठे कोणत्या बुवाजवळ गेले होते की भंतीजवळ गेले होते असं म्हणणार तुम्ही. ते कोण्या बुवाजवळ गेले नाही, कोण्या भंतीजवळ गेले नाही, ते बाबासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी धामणगाव रेल्वे तालुक्यातल्या 13 ठिकाणी त्यांनी धम्म उपासिका प्रशिक्षणाची मागणी केली.
मी त्यांचं राज्याच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. 13 गावात धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिर 16 जानेवारी ते 25 जानेवारी राहील. लोखंडे साहेब, 2 दिवसाच्या समता सैनिक दल प्रशिक्षणाची लवकरच मागणी करा, 24 आणि 25च्या. आणि सोबतच या 10 दिवसाचे प्रशिक्षण आणि हा समता सैनिक दलाचं प्रशिक्षण यांचा समारोप 25 जानेवारीला धामणगावात ठेवू. त्या ठिकाणी यात्रेचं स्वरूप आलं पाहिजे, यासाठी काम करा. मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. कुठे यावं मला सांगा. सर्व तालुका एक भेटला पाहिजे. बौद्धजन धामणगावात त्या दिवशी 25 तारखेला तुमच्या कार्यक्रमातच असतील, यासाठी प्रयत्न करा, यासाठी शुभेच्छा देतो. महिला भगिनींना माझी विनंती आहे, महिला शाखेला विनंती आहे, महिलांचा कार्यक्रम आहे. मायाताई, विद्याताई, मालतीताई, 16 जानेवारी ते 25 जानेवारी, 25 जानेवारीचा भव्य कार्यक्रम धामणगाव येथे होईल. जिल्ह्यातल्या सर्वांना आताच निमंत्रण देतोय की सगळेजण कामालाही लागा आणि 25च्या कार्यक्रमाला जिल्हा धामणगावात असेल, महानगर धामणगावात असेल. गौतमराव, आम्ही सगळे मिळून पुन्हा एकदा आजची उणीव भरून काढू असा विश्वास व्यक्त करतो. मी मला वाटते 3:32ला भाषण सुरू केलं होतं, अर्धा तासपेक्षा अधिक बोललो. काहींना बोलताना मी चिडही व्यक्त केली. आपण सगळ्याच जण आता सुधारणा करू आणि भारतीय बौद्ध महासभा भक्कम करू. भारतीय बौद्ध महासभा तुम्हाला आणि मला आणि माझ्या पिढ्यांना, तुमच्या आणि माझ्या पिढ्यांना पुढे घेऊन जाणारा विचार आहे. यासाठी आपण दक्ष राहा असा विश्वास करतो, राहाल असेल असा विश्वास करतो. आपल्याकडून फार मोठ्या अपेक्षा करतो. आपण पुढे जाण्याचा साठी शुभेच्छा देतो आणि सगळेच कार्यक्रम पुढचे यशस्वी होतील, मोठे होतील, भव्य होतील. पत्रकारांना मजा आली पाहिजे ना. पत्रकाराला बोलवलं, ते रामेश्वरराव आलेले आहेत, युट्यूबवर दाखवणार आहेत, अनेक ठिकाणी ते दिसते, ते आले, नयनभाऊ आले. कार्यक्रम फार मोठा असतो यांचा, केवढा लहान कसा का काय झाला, अशी प्रतिमा करू नका. पुढचा कार्यक्रम मोठा आणि मोठाच होईल याचा चंग बांधा. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद, जय संविधान.